Janadesh TV न्यूजच्या कार्यकारी संपादिका अश्विनी भालेराव यांचा वाढदिवस अनोख्या उपक्रमाने साजरा. अश्विनी भालेराव या पत्रकारितेसोबतच सामाजिक कार्यात देखील अग्रेसर असतात. कोणताही सण असो वा उत्सव, त्या अनोख्या पद्धतीने सगळ्यांना काहीतरी देऊन सगळ्यांसोबत तो सण वा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करतात. त्याचाच एक भाग म्हणून 21 जून 2024 रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिवा पूर्व दातिवली येथील आर्या गुरुकुल इंग्लिश स्कूल येथे त्यांनी वृक्षारोपण करून व लहान मुलांना शालेय वस्तू देऊन त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. आर्या गुरुकुल शाळेत दाखल झाल्यानंतर शाळेचे संचालक तुषार म्हात्रे, शाळेतील सर्व शिक्षिका, तेथील कर्मचारी यांच्यातर्फे जनादेश टीव्ही न्यूजचे संपादक मंगेश प्रभुळकर, कार्यकारी संपादिका अश्विनी भालेराव, न्यायिक मानवाधिकार परिषदच्या अश्विनी लिमये, सविता ननावरे यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व लहान विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रांगणात जमा करून वृक्षारोपण करण्यात आले. तसेच लहान मुलांनाही वृक्षारोपणाचे महत्त्व सांगण्यात आले. या दिवशी जागतिक योगा दिवस असल्याने योगा शिक्षिका अश्विनी लिमये यांनी लहान मुलांना योगाचे महत्त्व पटवून देऊन त्यांच्याकडून योगाचे प्रात्यक्षिक करून घेतले. त्यानंतर नर्सरी ते पहिलीच्या विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व चॉकलेटचे वाटप करण्यात आले. कळवा नाका येथील संचालक डॉक्टर श्याम पांडे व शैलेश यादव यांच्या आयुष्यमान हॉस्पिटलमध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आयुष्यमान हॉस्पिटल व न्यायिक मानवाधिकार परिषद यांच्या सर्व सहकाऱ्यांसोबत अश्विनी मॅडम यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून केक कापण्यात आला. याप्रसंगी जनादेश टीव्ही न्यूजचे संपादक मंगेश प्रभुळकर यांनी अश्विनी मॅडम यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केले. मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले,
खरं तर 5 वर्षापासून मी त्यांना ओळखतोय. जेव्हा त्या इंटरव्ह्यूला माझ्याकडे आलेल्या तेव्हाचं वागणं आणि आत्तापर्यंतचं वागणं यात खूप फरक पडला. दुसरी गोष्ट म्हणजे खरोखर त्यांना दुसऱ्यांसाठी काहीतरी करण्याची जी तळमळ असते, ती तळमळ त्यांनी बरोबर चॅनलमध्ये आल्यानंतर त्यांना त्यांचा प्रोत्साहन मिळाला की बरोबर त्या स्पॉटला, म्हणजे म्हणतात आपण उद्दिष्ट पाहिजे माणसाचं की माणसाने पुढे जाऊन काय केलं पाहिजे. आणि तेव्हा त्यांना तर तेव्हा तर साथ मिळाली, चॅनलची साथ घेऊन त्या ज्या पुढे गेल्या त्या आजपर्यंत थांबल्या नाही आहेत. आणि त्यांचं हेच कार्य असंच पुढं राहिलं पाहिजे, कारण दुसऱ्यांसाठी काय केलं तर काय मिळेल ह्याची अपेक्षा नाही न करता जर काम केलं तर त्याचं अपेक्षेचं फळ खरोखर खूप चांगलं भेटतं. कारण आज तुम्ही सगळेजण आलात त्याचं हेच पावती आहे की त्या काहीतरी लोकांसाठी करतायत. जर आपण केलेलं कार्य एखाद्याला पटलं नाही तर मग ते त्यांच्यासोबत कोणच नसतं, ती व्यक्ती एकटीच असते. पण ज्यांनी केलेल्या कार्याला पोचपावती मिळते तेव्हा आपल्यासारखे सगळेजण एकत्र येऊन करतात. आज जेव्हा त्यांनी दुपारी शाळेत त्यांनी ठरवलं की अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करायचा, गेल्या वर्षी पण त्यांनी त्याच पद्धतीने साजरा केला. ह्या वर्षीही काही शाळेत जाऊन मुलांना खाऊ वाटप करणं किंवा त्यांना ते किट्स देणं, या गोष्टी केल्या. खरोखर आयुष्यात प्रत्येक लोकांनी आणि झाडं लावणं हा जो उद्दिष्ट त्यांनी आज केला, तर ह्या पद्धतीने प्रत्येकाने जर असा वाढदिवस साजरा केला की लहान मुलांना प्रसन्न ठेवून झाडे लावणं हा जो उद्दिष्ट ठेवला तर खरोखर, आणि कोणतेही कार्य असू दे ते चांगलं असलं पाहिजे, फक्त एवढीच अपेक्षा पाहिजे की ज्याच्याने आपला फायदा होईल की नाही माहीत नाही, पण लोकांचा नक्कीच होईल. तर त्या पद्धतीने प्रत्येकाने असा वाढदिवस साजरा केला तर आपल्या कमीत कमी महाराष्ट्रात, कारण महाराष्ट्राच्या पुढचं बोलणार नाही, पण महाराष्ट्रात तरी एकही माणूस एकटा दिसणार नाही ह्या आयुष्यात पूर्ण. असं त्यांना ह्याच्या पुढची वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी असंच त्यांचं कार्य चालू ठेवावं हीच अपेक्षा आहे.
तसेच आयुष्यमान हॉस्पिटलचे संचालक, आधार फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष, न्यायिक मानवाधिकार परिषदचे भारत प्रमुख डॉक्टर श्याम पांडे सर यांनीही मनोगत व्यक्त केले.
न्यायिक मानवाधिकार परिषदचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, आधार फाउंडेशनचे सदस्य सौ अश्विनी भालेराव मॅडमचा वाढदिवस आहे. ते आज 40 ते 43वा वाढदिवसाचं ते आज पदार्पण करत आहे. मॅडम आज दिवाला जिथे राहतात तिथे शाळेत जाऊन लहान मुलांना खाऊ वाटप वगैरे आणि काही बॅग वगैरे, मुलांना कपडे वगैरे काय तर सकाळी एक कार्यक्रम दुपारी 2 वाजता करून मग आज आमच्या हॉस्पिटलला, आयुष्मान हॉस्पिटल कलवाला आज मॅडमचा वाढदिवस इथे सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज साजरा झाले. ते संपादक मंगेश सर ते पण आज उपस्थित होते. आज जे हे वाढदिवसाचं वाटचाली म्हणजे सरांनी सांगितलं की जे हे आज आम्ही जमा आहेत 15-20 लोक जे इथे किंवा बाहेर जे आज कार्यक्रम करून आले, हे 15-20 लोकांची हे जे पोच पावती आहे हे मॅडमला खरं ही पोच पावती आहे. नाहीतर आज काही असं मी बघितलंय की ते घरातच वाढदिवस साजरा करून आणि फॅमिलीमध्ये राहून आणि नंतर निघून जातात, कोणाला माहिती पण पडत नाही. मॅडमने एक 2-3 दिवसापूर्वी सगळे व्हिडिओ वगैरे जे काही त्यांच्या कार्यक्रमचं, जनादेशचं जे वर्धापन दिवस झाले त्याच्या कार्यक्रमचं त्यांनी जे फोटो वगैरे ग्रुपला व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम वगैरेला टाकले. बरेच मी बघितलं 130-140 लोकांचं एकदम अभिनंदन. म्हणजे हे सगळे म्हणजे हे कार्यक्रम जे किंवा हे जे मॅडमचं जे सराहनीय कार्य आहे तेच पोच पावती त्यांना आज आपण इथे उपस्थित राहून आज त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा करत आहे. परत मी माझं आधार फाउंडेशन आणि न्यायिक मानवाधिकार परिषदतर्फे त्यांना शुभेच्छा देतो की हा असाच वाटचाली प्रत्येक वर्षी आपण करत राहतो.
अश्विनी मॅडम यांनी सगळ्यांचे आभार मानताना त्या म्हणाल्या, मी दिव्यातील आर्य गुरुकुल हायस्कूल इथे वृक्षारोपण आणि लहान मुलांना स्कूल किट देऊन साजरा केला. तेव्हापासून माझ्यासोबत असलेले Ashwini Limaye madam, Janadesh TV न्यूजचे संपादक मंगेश प्रभुलकर सर, समाजसेविका गौरी ननावरे मॅडम ह्यांच्यासोबत मी तो वाढदिवस तिकडे साजरा केला. त्याच्यानंतर आयुष्यमान हॉस्पिटलचे दोन्ही संचालक सर, डॉक्टर श्याम पांडे सर आणि डॉक्टर शैलेश यादव सर यांनी त्यांच्या क्लिनिकमध्ये बोलवून माझा वाढदिवस साजरा केला. इथे उपस्थित न्यायिक मानवाधिकार परिषदेचे सर्व पदाधिकारी रामप्रीत यादव, विनय मिश्रा सर, प्रदीप यादव तसेच बाकीचेही जे काही हॉस्पिटलचा स्टाफ होता, माझा वाढदिवस इथे साजरा केल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. Bureau report, Janadesh.